तुम्ही पण आई सोडून मावशीचं पूजन करत आहात का? हो, अशी अनेक लोकांची खरं तर गत होते आहे आजच्या काळामध्ये. आणि त्याला कारण एक आहे की एकत्र कुटुंब पद्धतीचा जो झालेला लोप आहे गेल्या काही वर्षामध्ये, हे त्याचं मुख्य कारण आहे. घरात ज्येष्ठ मंडळी नसल्यामुळे, ज्येष्ठ मंडळीचा अभाव असल्यामुळे आजही कित्येक कुटुंब असे आहेत, मला अनेक लोकांचा फोन येतो आणि त्यांना अजूनही आपली कुळदेवी आणि आपलं कुलदैवत कुठलं आहे हे माहिती नसतं. त्याची विचारणा करण्यासाठी अनेकांचे आजही फोन येतात. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये, आपल्या सनातन संस्कृतीमध्ये कुळदैवत हे याचं स्थान सगळ्यात उच्च मानलं गेलेलं आहे. आणि जोपर्यंत आपल्या घरामध्ये आपल्या कुलदैवतेची सेवा होत नाही, कुलदेवीची सेवा होत नाही, तोपर्यंत तुमची तुमच्याद्वारे केली गेलेली कुठलीही सेवा ही फलद्रूप होत नाही. ठीक आहे. म्हणून आज ज्या माझ्या सेवेकरी बंधू भगिनींना आपली कुलदैवत माहिती नसेल किंवा माहिती आहे परंतु तीच आपली कुलदेवी आहे का याची खात्री जर तुम्हाला करून घ्यायची असेल तर आपल्या dindori pranit मार्गामध्ये अति उत्तम उपाय आणि शंभर टक्के जो परिणामकारक आहे असा उपाय आपल्या सगळ्यांचे इष्ट आराध्य, आपल्या सगळ्यांचे श्रद्धेचं स्थान ज्यांना आपण आपल्या गुरुपदी मानतो असे आपले परमपूज्य gurumauli यांनी आपल्या dindori pranit मार्गामध्ये अति उत्तम असा उपाय आपल्याला या मार्गाद्वारे दिलेला आहे. आणि माऊलींनीच हा उपाय आपल्याला त्यांच्या हितगुजमधून बऱ्याचदा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माऊलींनी दिलेला उपाय मी आज तुमच्यासमोर सादर करत आहे. त्यामुळे ही सगळी माहिती आपल्याला प्रत्यक्ष गुरुमाऊलींद्वारे मिळालेली आहे, त्यामुळे यावर शंका घेण्याचं कारण एकही उरत नाही. आणि माऊलींनीच सांगितलेली माहिती अजून आपल्या अनंत सेवेकरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, ज्यांच्यापर्यंत ही माहिती अजूनही पोहोचलेली नाही आहे. त्यामुळे आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार वंदन करून मी या व्हिडिओला सुरुवात करत आहे. नमस्कार, मी प्रशांत पाटील Swami twenty फोरमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आजचा जो आपला हा व्हिडिओ असणार आहे हा तीन भागांमध्ये, म्हणजे या व्हिडिओचे तीन अंग असणार आहेत. पहिला की आपल्याला आपली कुलदेवी माहिती करण्यासाठी नेमका काय उपाय करावायचा आहे, तो उपाय एक. दुसरा अंग म्हणजे तो उपाय केल्यानंतर किंवा तो उपाय करत असतानाच त्या उपायाचा येणारा परिणाम, हा आपल्या व्हिडिओचा दुसरा भाग आहे. आणि आपल्या व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाचा आणि तिसरा भाग आहे की तो उपाय केल्यानंतर त्याचा जो परिणाम आला त्या परिणामाचा नेमका निष्कर्ष काय आहे, अर्थ काय आहे, म्हणजेच आपली कुलदेवी कोणती आहे हा निष्कर्ष. अशा तीन भागामध्ये आपला हा व्हिडिओ आजचा आहे. त्यामुळे तुम्हाला जर आपली कुलदेवी खरंच माहिती करून घ्यायची असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघावा लागेल. ठीक आहे, चला मी सांगतो आपल्याला नेमकं काय करायचं आहे. परंतु त्यापूर्वी ना कुलदेवीच्या बाबतीत जे विविध प्रकारचे भ्रम निर्माण झालेले आहेत आपल्या समाजामध्ये, त्याची कारणं अनेक आहेत. मूळ कारण, एक मेन कारण मी सांगितलं की आपल्या जो काही एकत्र कुटुंब पद्धतीचा होणारा किंवा झालेला ऱ्हास आहे, ते एक मुख्य कारण आहे. आणि त्याच्याही नंतर अनेक गेल्या वर्षांमध्ये अनेक प्रकारची आपल्या देशावर आक्रमणं झाली, आपल्या देशावर अनेक लोकांनी सत्ता केली किंवा आपल्या संस्कृतीमध्ये मोठा फार मोठा फेरबदल अनेक वर्षांमध्ये झालेला आहे. त्यामुळे वेगवेगळ्या समजुतींद्वारे, वेगवेगळ्या कृत्यांद्वारे अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या देवी देवतांची स्थापना झाली आणि त्यातून वेगळ्या प्रकारची दैवते निर्माण झाली आणि वेगवेगळ्या प्रकारचे लोक त्या दैवतांना मानू लागली आणि त्याप्रमाणे पुढे कार्य करू लागले. आता यामध्ये एक थोडीशी पार्श्वभूमी फक्त मी तुम्हाला पाच मिनिटात सांगणार आहे आणि नंतर लगेच आपण उपायाला सुरुवात करू. कारण कुलदेवी जाणण्यापूर्वी तुम्हाला कुलदैवत आणि इतर दैवत जे असतात यांच्यातला भेद काय आहे, फरक काय आहे ना, हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. त्यामुळे ही माहिती मी तुम्हाला सांगत आहे. तर बघा, पहिली गोष्ट अशी की एखादं गाव जे असतं ना, बघा कुठल्याही गावामध्ये तुम्ही बघता की त्या संपूर्ण गावाने गेल्या अनेक वर्षामध्ये किंवा मागच्या काही पिढ्यांमध्ये त्या गावाने कुठली तरी एका एक मानलेलं त्या गावाचं दैवत असतं, जे त्या गावामध्ये गेल्या काही पिढ्यांपासून किंवा गेल्या काही वर्षांपासून ते ते त्या ठिकाणी असतं. तर जे गावाने मानलेलं दैवत असतं त्याला आपण ग्रामदेवता म्हणतो. ठीक आहे, प्रत्येक गावाची एक ग्रामदेवता असते, तर ती गावाने मानलेली देवी असते किंवा दैवत असतं, त्याला ग्रामदेवता म्हणतात. ग्रामदेवता हा एक प्रकार झाला. त्याच्यानंतर लोकांनी आपल्या आवडीने किंवा आपल्या इच्छेने, मला आवड आहे किंवा मला इच्छा आहे असं म्हणून गावात बऱ्याचदा अनेक देवी देवतांचे मंदिरं किंवा स्थापना केलेली असते. उदाहरणार्थ एखादा गावात दत्तभक्त असेल, ठीक आहे, त्याची काही इच्छा झाली किंवा त्याला काही प्रचिती आली, त्याला काही दृष्टांत झाला असेल, काही कुठल्याही कारणाने दत्त महाराजांचा असेल, एखाद्या देवीचा असेल, गणपतीचा असेल किंवा कुठल्याही इतर देवांचं इच्छा असल्यामुळे किंवा आवड झाल्यामुळे गावात स्थापन केलेलं जे दैवत असतं त्याला आपण स्थापित देवता म्हणतो. ठीक आहे, ते स्थापित देवता असते. हा दुसरा प्रकार झाला दैवताचा. त्याच्यानंतर एक मुख्य प्रकार येतो या सगळ्यांच्या नंतर, तो म्हणजे इष्ट दैवत.
आता इष्टदैवत म्हणजे काय असतं, तर लक्षात ठेवायचं, जसं की आता भगवान दत्तात्रय आहेत, ठीक आहे, त्याच्यानंतर भगवान विष्णू आहेत, त्यानंतर महादेव आहेत. ही जे दैवत आहेत तर लक्षात घ्या, ही दैवत पहिल्यांदा गोष्ट नीट मार्क करून घ्या. भगवान दत्तात्रय असतील, भगवान महाविष्णू आहेत, श्रीराम आहेत, भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यानंतर महादेव आहेत, त्याचप्रमाणे आपले स्वामी महाराज आहेत जे दत्ता अवतार आहेत. तर हे सगळे दैवत ही कुणाचीही कुलदैवत नसतात, ही गोष्ट पहिल्यांदा लक्षात ठेवा. स्वामी महाराज, दत्तात्रय महाराज, विष्णू, भगवान विष्णू, महादेव, श्रीराम, श्रीकृष्ण ही कुणाचीही कुलदैवत नाहीत. का? कारण की ही जी दैवत आहेत, हे जे देव आहेत, हे श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितलेलं आहे ना, श्लोक आपल्याला माहिती असेल, यदा यदा हि धर्मस्य. त्या श्लोकचा जो अर्थ आहे की जेव्हा जेव्हा पृथ्वीवर, देशामध्ये, जगामध्ये धर्मा धर्माला ग्लानी येते, ठीक आहे, धर्म हा लोप पावत चाललेला असतो, संस्कृती लोप पावत चाललेली असते, त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण परमेश्वर परब्रह्म हे वेगवेगळ्या रूपामध्ये अवतरित होतात, वेगवेगळ्या प्रकारचे नाना तऱ्हेचे अवतार घेऊन येतात पृथ्वीवर आणि धर्माला पुन्हा सजीव करण्याचं, धर्माची पुन्हा स्थापना करण्याचं ते कार्य करतात. म्हणून ही दैवत पृथ्वीवर धर्माचं कार्य करण्यासाठी म्हणून आलेली असतात किंवा अवतरित झालेले असतात. यांना आपण इष्टदेव म्हणतो. विशिष्ट कार्यासाठी पृथ्वीवर आलेले देव म्हणून ते इष्टदेव असतात. आपले स्वामी महाराज हे त्यातलेच देव आहेत. त्यामुळे ते कुणाचे कुलदैवत, कुणाच्या कुळाचा उद्धार वगैरे करण्यासाठी ते अवतरित झालेले नसतात. ते मानवतेचं कार्य करण्यासाठी, धर्माचं कार्य करण्यासाठी जगात आलेले असतात. त्यामुळे कोणाचे कुलदैवत नसतात. ही गोष्ट प्रथमतः लक्षात ठेवा. आणि याच्यानंतर ही सगळी दैवतं सोडली तर त्याच्यानंतर असतं आपलं कुलदैवत, कुलदेवी. ठीक आहे. आता आपली कुलदेवी जी आहे ती बऱ्याच घरांमध्ये बघा, काही जुन्या लोकांनी सांगितलेलं आहे, एकाने जे केलं तीच पुढची पिढी करत चालली, तीच पुढची पिढी करत चाललेली, येणारे भावी पिढी तेच करत चाल जाणार आहे. तर हे चक्र चालू आहे. तर बघा, आपल्या dindori pranit मार्गामध्ये सगळ्यात प्रथम जेव्हा आपण सेवा घ्यायला येतो त्यावेळेस आपल्याला आपली कुलदेवी तपासावी लागते. कुलदेवी तपासण्याची आपल्याला सूचना केली जाते. कुलदेवी तपासण्यासाठी आपला जो क्षात्रधर्म ग्रंथ आहे dindori pranit मार्गाचा, त्या ग्रंथामध्ये जी काही सगळे आडनावं आहेत आपले, आडनाव आणि गोत्र याप्रमाणे कुठल्या आडनावाचं, कुठल्या गोत्राचं कुठली कुलदेवी आहे ही माहिती दिलेली सविस्तर. आता ज्यांच्याकडे हा ग्रंथ नाही आहे किंवा ज्यांना ग्रंथ मिळत नाही आहे वगैरे किंवा कुठल्याही कारणाने ते आपल्याला शक्य नाही ना, तर मग अशा वेळेस आपल्याला आपल्या परमपूज्य gurumauli ंनी स्वतः एक उपाय दिलेला आहे. तो उपाय आपल्या घरामध्ये जी आपले सुवासिनी असेल, माता भगिनी असेल, त्यांनी हा उपाय करायचा आहे. पहिल्यांदा मी उपाय सांगतो, व्यवस्थित ऐकायचा आहे, अगदी काळजीपूर्वक ऐकायचा आहे.
तर आपल्याला काय करायचंय की आपल्याला एखादा चांगला दिवस बघून मंगळवार किंवा शुक्रवार, ठीक आहे, एकतर मंगळवार किंवा शुक्रवार अकरा उपवास आपल्याला करायचे आहेत. म्हणजे अकरा मंगळवार करू शकता किंवा अकरा शुक्रवार तुम्ही करू शकता, कुठलाही एक दिवस जो तुम्हाला शक्य होईल किंवा आवडेल. तर त्याप्रमाणे अकरा मंगळवार किंवा शुक्रवारी आपल्याला आपल्या जसं आपण एकादशीचा व्रत करतो त्याचप्रमाणे तुम्हाला सकाळपासून उपवास करायचा आहे सायंकाळपर्यंत. ठीक आहे, अतिशय अल्प अपार अल्प उपहारावर राहायचं आहे. जसं आपण नॉर्मली उपवासाला जे खातो, कमी जे काही असेल त्याप्रमाणे उपवास करायचा आहे. सायंकाळी उपवास सोडायचा आहे, यात काही शंका नाही. असे तुम्हाला अकरा मंगळवार किंवा अकरा शुक्रवार धरायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट, त्या दिवशी ज्या दिवशी तुमचा उपवास आहे त्या मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला दिवसभरातनं केव्हाही तुमच्या सवडीनुसार तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं आहे. ठीक आहे, दुर्गा सप्तशतीचं पारायण करा. ज्या माता भगिनींना दुर्गा सप्तशतीचं पारायण करणं शक्य नसेल, वेळेच्या अभावी वेळ कमी असेल किंवा काही अडचणी असेल घरात, तर त्यांनी कमीत कमी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे दोन अध्याय हे क्रमशः वाचायचे आहेत. ठीक आहे, दोन अध्याय क्रमशः वाचायचे आहेत, लक्षात ठेवायचं आहे. एवढं जरी करू शकता. आणि जर शक्य असेल तर दर त्या उपवासाच्या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशती हा पूर्ण ग्रंथ पठण करायचा आहे. असे अकरा मंगळवार आणि मंगळवार किंवा शुक्रवार करायचे आहेत, कुठलाही एक दिवस. ठीक आहे, ही एक गोष्ट झाली. तर दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही संध्याकाळी उपवास सोडणार आणि रात्री आपण ज्यावेळेस आपली झोपण्याची वेळ होते, तर उपवास करणाऱ्या स्त्रीने आपल्या देवघरामध्ये किंवा जागा असेल तर आपल्या देवघरामध्ये झोपायचं आहे, किंवा जागा नसेल तर आपल्या देवघराच्या जवळ झोपायचं आहे. परंतु झोपताना डोकं जे आहे आपलं ते आपल्या देवीजवळ, आपल्या देवघरामध्ये जी आपली देवी असेल, ठीक आहे, तर त्या देवीजवळ देवीकडे आपलं डोकं ठेवायचं आहे. एवढी गोष्ट फक्त लक्षात ठेवायची, व्यवस्थित आहे का. झोपताना रात्री देवघराजवळ झोपा, जागा असेल, मोठं देवघर असेल तर देवघरात झोपा, परंतु दे डोकं तुमचं देवीकडे असायला पाहिजे, एवढं करा. या पद्धतीने तुम्हाला अकरा मंगळवार किंवा अकरा शुक्रवारचे उपवास करायचे आहेत. तर तुमच्या या सगळ्या उपवासाच्या दरम्यान कुठल्या तरी एका मंगळवारी, कुठल्या तरी एका विशिष्ट मंगळवारी स्वतः आपली जी कुलदेवता असेल, जी आपली कुलदेवी असते, ती आपल्याला स्वतः स्वप्नात दृष्टांत देते कुठल्या तरी मंगळवारी. आता देवी दृष्टांत देते म्हणजे देवी प्रत्यक्ष तुमच्या स्वप्नात येणार नाही, देवी तुम्हाला स्वप्नामध्ये विशिष्ट संकेत देणार आहे. ठीक आहे, चार संकेत तुम्हाला देणार आहे देवी. म्हणजे बघा चार का, कारण लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाची, प्रत्येक घराची कुलदेवी या चार देवींपैकीच एक आहे.
लक्षात ठेवा, त्या चार देवी म्हणजे कुठल्या, तर लक्षात घ्या, एक म्हणजे असते आपली तुळजापूरची तुळजाभवानी, दुसरी असते आपली वणीची सप्तशृंगी, तिसरा आहे आपली माहूरची रेणुका माता आणि चौथी आहे आपली कोल्हापूरची महालक्ष्मी. या चार देवींपैकीच तुमची कुलदेवता कुलदेवी असते, बाकी सगळ्या स्थापित मानलेल्या ग्रामदैवत आहेत, लक्षात ठेवा. आता या चार देवींपैकी आपली कुलदेवी कोणती हे आपल्याला हे अकरा उपवास करताना, अकरा मंगळवार शुक्रवार करताना कुठल्या तरी एका मंगळवारी देवी आपल्याला स्वप्नामध्ये चार प्रकारचे स्वप्नांपैकी कुठलं तरी जी तुमची कुलदेवी असेल ती तुम्हाला त्या प्रकाराचा स्वप्नात दृष्टांत देईल. आता हे चार दृष्टांत कोणते तर सांगतो, पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट, कृपया कोणी जर आपल्या चॅनलवर आज प्रथमदा असेल, पहिल्यांदा असेल तर कृपया लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन ऑन करून घ्या. अशीच धार्मिक माहिती आपल्या शास्त्रांतील तंतोतंत आणि शंभर टक्के खरी अशी माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कृपया व्हिडिओला लाईक करा आणि नोटिफिकेशन ऑन करून घ्या. ठीक आहे, चला आपल्या मुद्द्यावर येऊ. तर काय होईल की तुम्ही जे अकरा उपवास करत आहात तर ते अकरा उपवास सांगितल्याप्रमाणे करत असताना एखाद्या मंगळवारी तुम्हाला स्वप्न येईल. आता तुम्हाला काय स्वप्न येईल तर तुम्हाला चार प्रकारांपैकी कुठलं तरी एक स्वप्न येऊ शकतं. जर तुम्हाला स्वप्नात दिसतंय की अतिशय म्हणजे खूप साऱ्या पायऱ्या असलेल्या खंडकामध्ये तुम्ही खोलवर उतरत जातायत, ठीक आहे, खूप साऱ्या पायऱ्या आहेत, खंडक आहे आणि त्या खंडकामध्ये पायऱ्यांवर तुम्ही खूप खोलवर उतरत जातायत आणि उतरल्यानंतर तुम्हाला कुठेतरी चार भुजा असलेली भगवती दिसत आहे, तर समजून जायचं तुमची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी आहे आणि ती तुम्हाला संकेत देत आहे, ती तुम्हाला स्वतः सांगत आहे की मी इथे आहे तुळजापूरला, ये माझ्याकडे. तर आपली कुलदेवी समजायचा तुळजापूरची तुळजाभवानी आहे. दुसरं, जर समजा तुम्हाला स्वप्नामध्ये खूपच सारे खांब दिसत आहेत, जसे देवाच्या गाभाऱ्यात मंदिरात जे खांब असतात, अनंत खांब दिसत आहेत, मोजता येणार नाही एवढे खांब दिसत आहेत, तर समजून जायचं तुमची कुलदेवी ही कोल्हापूरची महालक्ष्मी आहे आणि ती तुम्हाला संकेत देते. ठीक आहे. जर का समजा तुम्हाला स्वप्नामध्ये दिसत आहे की तुम्ही उंचच उंच आकाशाकडे झेपावत जात आहात, आकाशाकडे वाटचाल करत आहात, उंच उंच आकाशाकडे जात आहात, असं जर तुम्हाला दिसत आहे आणि उंच जाता जाता तुम्हाला देवी किंवा कुठल्या तरी दैवी शक्तीचा फक्त मुखवटा दिसतोय, बाकी धड दिसत नाही, शरीर दिसत नाही, फक्त मुखवटा दिसतोय, उंच उंच आपण जातोय आकाशाकडे. असं जर स्वप्नात दृष्टांत दिसला तर समजायचं तुमची कुळदेवी ही माहूरची रेणुका माता आहे, कालिका माता आहे. लक्षात ठेवायचं आहे. माहूरचं तिचं स्थान आहे. रेणुका देवीचे अनेक अनेक ठिकाणं महाराष्ट्रभर आहेत, कानाकोपऱ्यात आहेत, अनेक आहेत. तर ते अनेक का आहेत त्याचं कारण आहे, पूर्वी पूर्वी काय असायचं की आपल्या म्हणजे दळणवळणाची साधनं एवढी नव्हती, ठीक आहे. तर एखाद्याला जर आपल्या माहूरच्या देवीला जायचं आहे, रेणुका देवीला जायचं आहे, तर दळणवळणाची साधनाचा अभाव असल्यामुळे लोकांनी जवळजवळ आसपास ठिकठिकाणी त्या देवीची स्थापना केली. ते स्थान आजही आहेत, ठीक आहे. तर लक्षात ठेवायचं, तुम्हाला जर अशा प्रकारचं स्वप्न पडलं, उंच आकाशाकडे जात आहात आणि जर एक मुख फक्त दिसत आहे तर समजायचं माहूरची रेणुका तुमची कुलदेवी आहे. तीन झाले. आता चौथं असं आहे की जर समजा तुम्हाला स्वप्नामध्ये एक एक साधारण पुरुषाच्या आकाराची आकृती दिसत आहे आणि जिला अठरा भुजा आहेत, पुरुषाच्या आकाराची आकृती दिसते, अठरा भुजा असलेली आकृती दिसली तर समजायचं तुमची कुळदेवी ही वणीची सप्तशृंगी माता आहे. आलं लक्षामध्ये? तर या चार प्रकारे कुठल्या तरी प्रकाराचं तुम्हाला एक स्वप्न येणार आहे, परंतु हे स्वप्न तुम्हाला अकरा उपवास करत असताना, अकरा मंगळवार किंवा शुक्रवार करत असताना एखाद्या तुमच्या उपवासाच्या दिवशी हे स्वप्न तुम्हाला पडणार आहे. परंतु छान श्रद्धापूर्वक उपवास करायचे आहेत. उपवासामध्ये ज्या या आता हे उपवास म्हणजे बघा, अकरा उपवास म्हणजे एक प्रकारची सेवा झाली. तर या अकरा उपवासाच्या दरम्यानच्या कालावधीमध्ये आपल्याला काही गोष्टी थोड्या पाळायच्या आहेत, ठीक आहे. कोणाची ईर्ष्या करणं, कोणाबद्दल वाईट साईड बोलणं, वाईट गोष्टींमध्ये सहभाग घेणं, म्हणजे आपले जे सगळे इंद्रिय आहेत, आपले डोळे, कान, नाक, या कुठल्याही गोष्टी, कुठल्याही इंद्रियाच्या मार्फत नकारात्मक किंवा नकारात्मक गोष्ट होणार नाही आपल्याकडून. वाचा असेल, कुणाला वाईट बोलू नये, अशा कुठल्याही प्रकारचं निगेटिव्ह कार्य आपल्या हातून होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मांसाहार करू नका या अकरा उपवासाच्या दरम्यान. आणि साध्या साध्या काही गोष्टी असतात ज्या आपण सेवेच्या दरम्यान पाळतो, तेवढ्या पाळायचं. शुद्ध शरीराने मनाने शुद्ध राहा. देवी भगवती निश्चितच तुम्हाला चारपैकी कुठल्या तरी एका रूपामध्ये संकेत देईल आणि ती तुम्हाला स्वतःच सांगेल की मी कुठे आहे आणि कोण आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि ह्या व्हिडिओसाठी आपण सर्व, मी स्वतः आणि तुमच्या सगळ्यांकडून आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो, त्यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो, कारण त्यांच्याद्वारेच ही सगळी माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. हे सगळे श्रेय माऊलींचंच आहे. ठीक आहे, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर काही अडचण असेल, व्हिडिओ आधी पूर्ण नीट ऐका, तरी काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की कळवा. नवीन असणार तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, नोटिफिकेशन ऑन करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. shri swami samarth.